Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे सदर नवीन चालू केलेले आहे तर ते चालू केलेले आहे इंग्लिश स्पोकन कोर्स. तर ह्या इंग्लिश स्पोकन कोर्स याच्यासाठी आपण चालू केलेलं आहे की विद्यार्थ्यांमधून आपल्याला असा काही प्रतिसाद मिळत होता की बऱ्याच जणांनी सांगितले की सर इंग्लिशमध्ये कसं बोललं पाहिजे, तर हे आम्हाला म्हणजे इंग्लिशमध्ये बोलता येत नाही, आम्ही वाचू शकतो परंतु लिहू शकतो, वाचू शकतो, परंतु बोलण्यासाठी अडचणी येतात. त्यामुळं मी एकदम असं छोट्या छोट्या वाक्याच्या माध्यमातून आपल्याला इंग्लिश कसं बोलायचं हे शिकवणार आहे. एकाच वेळी तुम्हाला मी आता ग्रामरमधल्या कोणत्याही बाबी शिकवणार नाही, तर हे छोट्या छोट्या वाक्याच्या माध्यमातून तुम्हाला छोटे छोटे वाक्य देऊन त्याची प्रॅक्टिस करून कसं इंग्लिशमध्ये बोलायचं किंवा आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये काही आपण शब्द वापरत असतो परंतु त्याचे छोटे छोटे वाक्य कसे बनवायचे हे मी आपणास शिकवत आहे. तर आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I need you. I need you. मला तुमची गरज आहे. मला तुमची गरज आहे. It's time to fight. It's time to fight. It's time to fight. Fight. लढायची वेळ आली आहे. It's my view. It's my view. It's my view. हे माझे हे माझे मत आहे. हे माझे मत आहे. Number fourth, go ahead. Go ahead. पुढे बोल किंवा पुढे बोला. पुढे बोल किंवा पुढे बोला. Number fifth, mind your tongue. Mind your tongue. Mind your tongue.
तुझ्या जिभेवर ताबा ठेव. तुझ्या जिभेवर ताबा ठेव. नंबर सहा, कॉल मी. कॉल मी, मला बोलव. मला बोलव किंवा मला फोन कर. मला फोन कर. नंबर सात, Listen carefully. Listen carefully. काळजीपूर्वक ऐका. काळजीपूर्वक ऐका. Number eight, Don't waste my time. Don't waste waste my time. माझा वेळ वाया घालवू नका. माझा वेळ वाया घालवू नका. Don't deceive me. Don't deceive me. Don't deceive deceive me. मला फसवू नका. Don't deceive me. मला फसवू नका. Why are you nervous? Why are you nervous? Why are you nervous? तू दुःखी का आहेस? तू दुःखी का आहेस? Tell me once. Tell me once. मला एकदा सांग. ही या सेंटेन्सची काय करायची आपल्याला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची. हे प्रॅ या सेंटेन्सची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी चांगल्या पद्धतीनं मदत होऊ शकते. I need you. मला तुमची गरज आहे. It's time to fight. लढायची वेळ आली आहे. It's my my view. हे माझे मत आहे. Go ahead. पुढे बोला किंवा पुढे बोल. Mind your tongue. तुझ्या जिभेवर ताबा ठेव. Call me. मला बोलव किंवा मला फोन कर. Listen carefully. काळजीपूर्वक ऐक. Don't waste my time. माझा वेळ वाया घालवू नका. Don't deceive me. मला फसवू नका.
Why are you nervous? तू दुःखी का आहेस? Tell me once. मला एकदा सांग. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुमच्या वहीमध्ये लिहित चला आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस द्यावे लागत नाहीत. अगदी मोफतपणे तुम्ही लाईक करू शकता आणि लाईक केल्याच्यानंतर मला माझ्यासुद्धा लक्षात येऊन जातं की तुम्हाला किती लोकांना हा व्हिडिओ आवडला म्हणून. Thanks for watching.